Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात खूप जास्त गरम होतंय, काय नॉर्मल आहे का? सगळ्याच बायकांना होतं का? मला कधीच आधी गरम नाही हो नसतो व्हायचं, पण मला सडनली आता खूप जास्त गरम होत आहे. ह्याच्यामागे कारण काय काय? चला या पर्टिक्युलर टॉपिकबद्दल आज डिस्कशन करूयात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाळंतिणीला युजली गरम होतं कारण तिचा बी एम आर हा वाढलेला असतो. म्हणजे बसल्या बसल्या मी काही काम नाही करत आहे, पण माझ्या बॉडीत जे काही आतमध्ये कामं चालली आहेत त्याच्यात खूप जास्त एनर्जी युटिलाइज होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला कधीही बसल्या बसल्या घाम येऊ शकतो. It's absolutely normal. Shreya, माझा बी एम आर कधी परत बॅक टू नॉर्मल येईल? युजली तुम्ही ब्रेस्ट फिडिंग थांबवाल तेव्हा, कारण ब्रेस्ट फिडिंगच्या वेळेस पण तुमचा बी एम आर हा हाय असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोणतीही बाई गरोदरपणात बाळाला नेहमी गरम वातावरणात ठेवते. तसंच डिलिव्हरीनंतर आई जेव्हा बाळाला दूध पाजते तेव्हा दूध गरम करून पाजते. त्यासाठी पण बॉडीला जी हीट लागते ती पण आईची बॉडी जनरेट करते, त्यामुळे तिला खूप जास्त गरम होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ए सी आणि पंखा अलाउड आहे का? येस, ए सी आणि पंखा अलाउड आहे, पण त्याच्याचबरोबर इक्वली महत्त्वाचं आहे की तुम्ही खिडकी दरवाजे उघडून बसा, तुम्ही तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण फ्रेश आणि हवेशीर ठेवा. तुम्ही लोक इन्शुअर करा की तुम्ही जास्त खूप जास्त कपड्यांचा लेअर नाही घातलाय, म्हणून प्रिफरेबली कॉटनचे कपडे घाला. अगदी डार्क ब्लॅक, डार्क ब्राऊन, अगदी बंदिस्त वातावरण अशा गोष्टी तुम्ही लोकांनी टाळल्याच पाहिजेत. म्हणून तुम्हाला मोकळ्या हवेत जाणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट, मी थंड सरबत किंवा थंड पाणी किंवा थंड कोल्ड्रिंक घेऊ शकते का? The answer is no. कोणतीही गोष्ट जी आर्टिफिशियली थंड केलेली आहे, म्हणजे बर्फ, कोल्ड्रिंक्स, फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी, या सगळ्या गोष्टी शरीरासाठी अतिशय उष्ण असतात. म्हणून तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची आहे की तुम्हाला जी गोष्ट इथे थंड लागते म्हणजे ती थोडी थंडच आहे शरीरासाठी असं नाही आहे, इनफॅक्ट ती गरम आहे तुमच्या शरीरासाठी, म्हणून तुम्ही लोकांनी त्याची काळजी थोडीशी जास्त घ्यायची गरज आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट, ते मला ना उभ्या आयुष्यात कधीच असं झालं नाही, आत्ताच सडनली का होतं आहे? कारण मी तुम्हाला आत्तापर्यंत सांगितली, पण एक पुढचं खूप महत्त्वाचं कारण, तुम्हाला जे काही होतं आहे ना त्याला फाईट करू नका. कारण असं का होतं आहे, मला आधी नव्हतं होत, मग आत्ताच का होतं आहे? सो तुम्ही असं सगळं फाईट करत बसला ना तर सिच्युएशन खूप जास्त कन्फ्युजिंग होऊन जाते तुमच्यासाठी, आणि मग आपलंच आपल्याला कळत नाही की आपल्याला काय करायचं आणि काय नाही करायचं. म्हणून थोडीशी स्वतःची काळजी घ्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढ्या पीसफुल आई असाल तेवढं तुम्हाला घाम कमी येतो, तेवढं तुमचं बी पी कंट्रोलमध्ये राहतं, तेवढी तुमची रिकव्हरी खूप छान होते, तेवढं तुमचं बाळ खूप छान वाढतं. म्हणून रिलॅक्स राहा. आणि तुम्हाला आयुष्यात पॉझिटिव्हिटी आणि रिलॅक्स वेमध्ये प्रेग्नन्सी पुढे न्यायची असेल आणि त्यासाठी जर आमची मदत पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. W W W dot My Dvija dot कॉमच्या कोर्सेस सेक्शनमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हंड्रेड डेज ऑफ गर्भसंस्कार आणि hundred days of labour preparation. Yes, या आणि नक्की जॉईन करा. See you all, bye.